अ, इंद्रनील भाऊ साहेबांकडे आम्ही जवळपास अ, म्हणजे आपला जो सर्वांचा आवडता बंगला जो आहे त्यांच्याकडे आम्ही जवळपास आम्ही दहा वेळेस चकरा मारल्यात.
अन्याय होणार नाही. आम्ही आदिवासी आहो, पण आम्ही वनवासी नाही आहे. आमच्यावर वनवास आणू नका, आम्हाला न्याय मिळवून द्या, अशी आमची प्रशासनाला अ, विनंती आहे.
नमस्कार, मी सतीश शेवाळकर. आपण बघत आहात महापंचनामा न्यूज आणि आपण एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते गाव म्हणजे एक पुसद तालुक्यातील पाथरवाडी हे खेडेगाव आणि या गावामध्ये टोटल पूर्णपणे आदिवासी बांधव राहतात आणि जो काही विषय बऱ्याच दिवसापासून चालत आहे आणि उद्याला इथले आदिवासी बांधव हे मुंबईला मुख्यमंत्र्याकडे रवाना होत आहे आणि का होत आहे हे एक खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण पाथरवाडी या गावामध्ये जे की आपल्या बाजूला एक शिळोणा गाव आहे तेही पुसद तालुक्यातील, तर या ठिकाणाहून तलावाच्या ठिकाणी इथं विहीर करून येथील पाणी त्या ठिकाणी नेण्यात येण्यासाठी शिळोणा गाववासियांनी देखील खूप निवेदन दिले. पण महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होत आहे, इथल्या आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे की आमच्या इथून जर का पाणी नेलं तर हे पाणी जर का उद्या आटलं तर आम्हाला पाणी कुठून मिळणार? आज हाही खूप मोठा एक प्रश्न आहे आणि आपण याची पूर्णपणे चौकशी आणि बघण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत. हा तो तलाव आहे आणि या ठिकाणी विहिरीचं काम करून ते पाणी नेण्याचे प्रयत्न चालू आहेत. पण हे थांबण्यासाठी भरपूर पत्रकार परिषद सुद्धा झाल्या आणि निवेदन सुद्धा देण्यात आले आणि यांच्या न्याय हक्कासाठी आदिवासी बांधवांना जर का न्याय मिळत नसेल तर यांनी पूर्णपणे उद्या मुख्यमंत्र्याकडे सतरा तारखेला अठरा तारखेला सॉरी जाण्याची एक पूर्णपणे तयारी सुद्धा केलेली आहे. तर काय आहे अजून बातमी आणि इथल्या गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण सविस्तर बघूयात. आणि आपण आता तलावावरून नेमके जाऊन आलो आणि या ठिकाणी उद्या पाथरवाडी गावातील पूर्ण ग्रामस्थ आहेत हे उद्या यांची सी ओ यवतमाळ इथे सुनावणी आहे की नेमका निकाल कोणाच्या बाजूने आहे. यांच्या विरोधात निकाल जर का लागला तर मुख्यमंत्री मुंबई येथे थेट हे सर्वजण गावकरी भेटायला जाणार आहेत आणि इथल्या महिला उपोषण इथं यांचं चालूच राहणार आहेत व पुरुष वर्ग हे मुंबईला रवाना होणार आहे. आपल्यासोबत संदीप भाऊ आढाव आहे. भाऊ, काय सांगू शकाल आणि कशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे आणि पुढील भूमिका काय असणार आहे?
बिलकुल. नमस्कार, मी संदीप आढाव, राहणार पाथरवाडी. अ, म- जवळपास आम्ही दोन हजार सतरापासून त्या संबंधित क्षेत्रामध्ये कोणतंही उत्खनन व्हावं नाही या यासाठी आम्ही वारंवार अर्ज केलेत आणि या जलजीवन मिशन संदर्भातनी जे अ, यांचं नियोजन होतं ते नियोजन व्हायच्या अगोदरपासून पण आम्ही यांना वारंवार तोच विषय सांगत गेलो की इथे अ, का न घे अ, का नाही घ्यायचं. हा, आणि सुझाव आमचा याच्यासाठी होता की आम्हाला त्या तलावाची कॅपॅसिटी माहीत आहे, कारण की मी आता जवळपास प पस्तीस वर्षाचा आहे, तर माझ्यासमोर ते तीन ते चार वेळेस माझ्यासमोर तो तलाव वाटलेला आहे. हा, आमची एकच भूमिका आहे की इथं न होता इथं जर विहीर झाली तर आमचा तर प्रॉब्लेम होईलच होईल, पण बलाढ्य जसं की शिळोणा जे गाव आहे जवळपास डिझाईन पॉप्युलेशन त्याची सहा हजार पाचशे समथिंग आहे. तर या लोकसंख्येला इथून पाण्याचा तेवढा उद्भव होणं हे शक्य नाही हे आम्हाला माहिती आहे. पण तरी हे प्रशासन वारंवार आम्ही एवढे निवेदनं करून पण आम्हाला डावलून का करत आहे याचा आम्हाला अजूनही उलगडा लागलेला नाही.
आपल्या पुसद तालुक्यामध्ये तीन आमदार आहेत, या आमदारांना काही याच्यात हस्तक्षेप केला नाही का, की आपण त्यांच्यापर्यंत गेला नाही?
बिलकुल आम्ही इंद्रनील भाऊ साहेबांकडे आम्ही जवळपास म्हणजे आपला जो सर्वांचा आवडता बंगला जो आहे त्यांच्याकडे आम्ही जवळपास आम्ही दहा वेळेस चकरा मारल्यात आणि आमच्याकडून आम्हाला तरी वाटत नाही, कारण की आमच्याकडून जर थोडा जरी निर्णय असता किंवा आमच्यावर जर विचार जरी केला असता तर कदाचित ही इथपर्यंत लढाई आलीच नसती. आणि आम्हाला तरी वाटते की एकतर आदिवासी समाज असल्यामुळे आम्हाला डावलल्या जात आहे की आमच्याकडे दुर्लक्षित केल्या जात आहे, आम्हाला अजून लक्षात आलेलं नाही. म्हणून आम्ही फक्त प्रशासनाकडे वरच आमची सर्व जबाबदारी आहे आणि त्यांच्याचकडे आम्ही सांगडं घालत आहोत.
अच्छा, आणि आता काय असं वाटतं तुम्हाला, निकाल कोणाच्या बाजूने लागेल असं काय एक गृहीत धरू शकता?
बिलकुल आम्हा आम्ही तर हेच गृहीत धरून आहोत की आमच्या विरोधातच निकाल लागेल, कारण आम्ही एवढे अर्ज एवढे विनवण्या करू करू जरी हे जो विषय तिथंच येत आहे तर ऑब्व्हियसली हा तिथपर्यंत पण प्रेशराईज हो होऊनच असतील. एक तर प्रशासन प्रेशराईज होऊन होऊन असेल, नाहीतर काहीतरी इगोइस्टिक होऊ शकतो हा विषय, असं आम्हाला वाटतं.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की शिळोणा गाववासियांचं तिथल्या त्यांचं म्हणणं आहे की बुवा जाम जामनाला जो तिथं जो विहीर करायची आहे प्रकल्प आहे तो एक आम्हाला नऊ किलोमीटर पडत आहे आणि भविष्यामध्ये तिथली पाईपलाईन सुद्धा खराब झाली तर तो खूप लांबचा प्रवास आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
कदाचित त्यांचं म्हणणं याच्यासाठी खरं असेल की कारण की जे काम होत आहेत तर त्यांना शुअरिटी असेल, जे काम होत आहे हे बोगस दर्जाचं होणार आहे, कारण की क्वालिटी मटेरियल जर नाही वापरलं तर हे होऊ शकते. कारण आपले माननीय वसंतराव नाईकांच्या काळामध्ये जे पूस धरण झालेलं आहे आणि पूस धरणावरून पुसदला जे पाणी पुरवठा होत आहे, मला तरी वाटते की आत्तापर्यंत असं काही मेंटेनन्स इश्यू निघून की चार आठ दिवस त्यांना पाणी पुरवठा कमी झाला असेल असं मला तरी नाही वाटत. कारण की क्वालिटी वर्क जर झालं तर ते हो हा विषय येणारच नाही. हा हा मेन मुद्दा यांच्यासाठी. पण हा बाय रोड यांनी डिस्टन्स सांगत आहेत, नऊ नाही तर आम्ही बाय रोड आमच्याकडे प्रूफ आहेत, बाय रोड जवळपास सात तीनशे मीटर डिस्टन्स येते. तर आपण जर याचा जर मधून जर डिस्टन्स घेतलं तर ते पण आम्ही काउंट केलेलं आहे, ते पण मोजलेलं आहे. चार चार किलोमीटर दोन चार चार पॉईंट दोनशे मीटर एवढं एक्झॅक्टली डिस्टन्स येत आहे.
अच्छा अच्छा.
हां, म्हणजे डिस्टन्सचा इथं विषय विषय नाही आहे. आणि तिथं काय काय कुठं खिचडी भाजत आहे हे आम्हाला माहीत नाही, कारण की त्या पाझर तलावावरून शिळोण्याच्या कास्तकार लोकांनी वैयक्तिक पाईपलाईन आणलेली आहे.
अच्छा.
हां, आणि मेंटेनन्स त्यांना विचारलं तर काय शून्य मेंटेनन्स आहे म्हणत आहे सध्यापर्यंत. हा.
आणि एवढं सगळं तारतम्य इथं चालू आहेत आणि भरपूर विरोधही होत आहेत आणि गावकरी सुद्धा एका परेशानीतून झुंजत आहेत. पण आपण यावेळेस ज्यावेळेस आता लोकसभा इलेक्शन पार पडलं तर आपण गावकऱ्यांनी पूर्ण मतदान केलं का?
हा म- विषय खूप च- चांगला आहे, कारण की मतदान करायची ही आमची जबाबदारी आहे, आमची म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांची. आणि बहिष्कार टाकला होता शिळोणा ग्रामपंचायतवासी यांनी, अं, ग्रामपंचायत नाही, शिळोणा ग्रामवासी यांनी बहिष्कार टाकला होता आणि बहिष्कारावर आम्ही त्यांना समर्थन नाही दिलं, कारण की आमच्याकडे एकच शस्त्र आहे, म्हणजे ते म्हणजे अं, लोकतंत्राचं. आणि प्रशासनावर आमचा विश्वास आहे आणि अं, भविष्यातले जे अं, लोकसभेचे अं, उमेदवार आहेत त्यांच्यावरही आमचा विश्वास आहे आणि क- कदाचित ते दोन्ही गावाला जे योग्य होईल असे निर्णय घेतील आम्हाला हेच वाटत आहे. प्रशासनाकडून हेच अपेक्षा आहे, कारण की तिथंही लोक जे आहेत ते लोकच आहेत, त्यांना पण पाण्याची आवश्यकता आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त पाणीसाठा उपलब्ध त्यांना पण व्हावा आणि आमचं पण जे चिरस्थायी पाणी आहे हे पण कुणा पळवलं गेलं नाही पाहिजे, हे आमचा ज्वलंत असा प्रश्न आहे.
प्रश्न अ, ताई, काय सांगू शकाल, उद्यापासून सगळे पुरुष मंडळी मुंबईला रवाना होत आहे आणि महिलांचं उपोषण आहे. हा, थोडं इथे या तुम्ही. काय सांगू शकाल?
सर, अ, मी अ, शिळोणा ग्रामपंचायत सदस्य आहे, पद्मा दीपक कुरकुटे. सर, अ, माझं प्रशासनाला अ, विनंत्या झा विनंती आहे की अ, निर्णय हा अ, अन्यायाविरुद्ध नाही झाला पाहिजे, न्यायाविरुद्ध झाला पाहिजे. कारण तर आमच्या हा न्याय आहे, अन्याय आहे. कारण तर आमच्याकडे हा पाझर तलाव छोट्या प्रमाणात आहे आणि ते जामनाला प्रकल्प आहे तो पंधरा टक्क्याने मोठा आहे. आम्ही असं वारंवार प्रशासनाला सांगितलं आहे की अ, तो मोठा आहे म्हणून. तर अ, माझं प्रशासनाला एवढं म्हणणं आहे की प्रत्यक्ष पाहणी करून प्रत्यक्ष पाहणी करून जर योग्य निर्णय घेतला तर आमच्या अन्याय होणार नाही. आम्ही आदिवासी आहो, पण आम्ही वनवासी नाही आहे. आमच्यावर वनवास आणू नका, आम्हाला न्याय मिळवून द्या, अशी आमची प्रशासनाला अ, विनंती आहे की तुम्ही योग्य निर्णय घ्या, पाहणी करा प्रत्यक्ष आणि त्याच्यानंतरच अ, निर्णय घ्या. आणि जर आमच्याकडून अ, हा निकाल नाही लागला तर अ, आम्ही अ, म, आमचं ठरलेलंच आहे की आम्ही उपोषण करणार आणि आमचे पुरुष मंडळी अ, म, अ, याच्यासाठी रवाना होणार, अ, मुंबईसाठी रवाना होणार आहेत.
मुंबई
तर अ, हे आमचं ठरलेलंच आहे. तर आमच्याकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे प्रशासनाकडून की आम्हाला न्याय देण्यात यावा, आम्हाला अन्याय नको, आमच्यावर अन्याय होत आहे तर आम्हाला न्याय हवा आहे, बस एवढीच विनंती आहे.
चालेल, आपण बघत राहा महापंचनामा न्यूज आणि काय येतो उद्याचा निकाल. आपण आज सविस्तर बातमी ही सुद्धा सीओ साहेबांना देखील पाठवू आणि याच्यावर काय विचार विनिमय होते यासाठी आपण बघत राहा महापंचनामा न्यूज, पाथरवाडी पुसद.